वसुंधरा अभियान माझी वसुंधरा अभियान.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या माझी वसुंधरा अभियान चारच्या M I S S O P video सिरीजमध्ये मी ओमकार आपले सगळ्यांचे स्वागत करतो. माझी वसुंधरा अभियान चारच्या एम I S पोर्टलवर माहिती भरताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी जिओटॅग केलेले फोटोग्राफ्स पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करण्यासाठी सांगितले आहे. तर हे जिओटॅग केलेले फोटोग्राफ्स आपण पी डी एफ फॉर्मॅटमध्ये कसे कन्वर्ट करू शकतो व ते आपण कसे अपलोड करू शकतो हे आता आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या डेस्कटॉपवरती माझी वसुंधरा अभियान चार दरम्यान केलेल्या कामांचे जिओटॅग केलेले फोटोग्राफ्स स्टोअर करण्यासाठी एक फोल्डर तयार करायचे आहे आणि त्या फोल्डरमध्ये आपल्याला प्रत्येक थीमॅटिक एरियासाठी वेगळे फोल्डर्स तयार करायचे आहेत. त्या फोल्डर्समध्ये आपल्याला प्रत्येक इंडिकेटरमध्ये केलेल्या कामांची जिओटॅग केलेले छायाचित्र हे स्टोअर करण्यासाठी त्या इंडिकेटरसाठी एक वेगळे फोल्डर तयार करायचे आहेत. उदाहरणाकरता आपण इथे पाहू शकतो की भूमीमधील ग्रीन कव्हर या थीमॅटिक एरियासाठी एक वेगळा फोल्डर तयार केला गेला आहे. या फोल्डरमध्ये भूमी थीमॅटिक एरियामधील इंडिकेटर्समधील लागणारे जिओटॅग केलेले फोटोग्राफ्स हे वेगळ्या वेगळ्या फोल्डरमध्ये आपण स्टोअर केलेले आहेत. तर आता हे फोटोग्राफ्स जिओटॅग केलेले असून याची आता पी डी एफ कॉपी आपण कशी तयार करू शकतो हे आपण पाहूया. तर आपल्याला सर्वप्रथम हे सर्व फोटोग्राफ्स सिलेक्ट करून कॉपी करून आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये पेस्ट करायचे आहेत. इथे आपण पाहू शकतो की मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये आपले जिओटॅग केलेले फोटोग्राफ्स हे पेस्ट झालेले आहेत. तर आता आपल्याला ही वर्ड फाईल पी डी एफ फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायची आहे. तर इथे आपल्याला फाईलवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करून create P D F slash X P S वरती क्लिक करून आपल्याला ही फाईल सेव्ह करायची आहे. तर या फाईलचं नाव आपण ज्या इंडिकेटरमध्ये ही P D F file upload करणार आहे ते नाव आपण इथे देऊ शकतो. उदाहरणाकरता आपण आता सध्या आफ्टर ट्री प्लांटेशन आपण आता आफ्टर ट्री प्लांटेशनचे पी डी एफ फाईल इथे तयार केली आहे. तर आता इथे सेव्ह ॲज टाईपमध्ये आपण पी डी एफ सिलेक्ट करून optimize for standard publishing online and printing न करता आपण मिनिमम साईज सिलेक्ट करून हे आपण पब्लिशवर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपली पी डी एफ फाईल तयार झालेली दिसेल. तर ती तयार झालेली पी डी एफ फाईल आता आपल्याला आपल्या एम I S पोर्टलवरती अपलोड करायची आहे. तर इथे आफ्टर ट्री प्लांटेशन ॲक्टिव्हिटीज चे जिओटॅग केलेली आपण फाईल्स इथे अपलोड करूया. तर इथे या drop files here or click to अपलोडवरती click करून आपण फाईल जिथे सेव्ह केली आहे तिथे जाऊन ती फाईल सिलेक्ट करून आता इथे आपण पाहू शकतो की आफ्टर ट्री प्लांटेशनची फाईल आपण इथे सिलेक्ट केली आहे आणि इथे ओपन वर क्लिक करून ती फाईल इथे अपलोड झालेली आपल्याला दिसेल. आता आपण जेव्हा पी डी एफ फाईल upload करत आहोत तेव्हा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण पी डी एफ फाईलची साईज ही पाच एम बीपेक्षा जास्त ठेवू नाही शकत. जर आपली पी डी एफ फाईल पाच एम बीपेक्षा जास्त असेल तर ती इथे स्वीकारली जाणार नाही. उदाहरणाकरता आपण एक पाच एम बीपेक्षा जास्त वाली फाईल इथे अपलोड करून पाहूया. आपण इथे पाहू शकतो की इथे एरर आलेला आहे, फाईल is to big, म्हणजेच आपली फाईल खूप मोठी आहे. सेवन पॉईंट थ्री सिक्स एम बीची आपली फाईल आहे, तर ती फाईल इथे अपलोड होऊ शकणार नाही. तर अशी फाईल जर अपलोड करायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम ती P D F file compress करावी लागणार. तर हे P D F file compress कसे करावे हे आता आपण पाहूया. P D F file compress करण्यासाठी सर्वप्रथम गुगलवर जाऊन आपल्याला सर्च बारवरती पी डी एफ कंप्रेसर P D F compressor type करून आपल्याला compress P D F online या साईटवर जाऊन आपल्याला आपली P D F file compress करता येते. तर इथे आल्यावरती आपल्याला जी फाईल आपल्याला कंप्रेस करायची आहे ती फाईल सिलेक्ट करायची आहे. ती फाईल शोधून आपल्याला इथे अपलोड करायची आहे. फाईल अपलोड झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्रीम कंप्रेशनवर क्लिक करून कंप्रेस बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथे आपण पाहू शकतो की आपली पी डी एफ फाईल ही कंप्रेस झालेली आहे व त्याची size seven point three six M B पासून one point six seven M B पर्यंत आलेली आहे. तर ही फाईल आपण डाउनलोड करून इथे आपण ती अपलोड करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला जिओटॅग केलेल्या फोटोग्राफ्सची पी डी एफ फॉर्मॅट इथे अपलोड करायची आहे. तर आता आपण माझी वसुंधरा अभियान चारच्या एम आय एस पोर्टलवरती एक्सेल शीट्स कशा डाउनलोड करायच्या व त्या एक्सेल शीट्स डाउनलोड करून आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये कशा सेव्ह करायच्या व त्या सेव्ह केलेल्या एक्सेल शीट्समध्ये माहिती भरून ती आपण कशी अपलोड करायची एम आय एस पोर्टलवर हे आपण पाहूया. तर सर्वप्रथम माझी वसुंधरा अभियानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपल्याला इथे मराठी भाषेत जर वेबसाईट बघायची असेल तर मराठी ह्या टॅबवर क्लिक करून तुम्हाला अभियान या टॅबवर क्लिक करायचं आहे. अभियान टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे ह्या ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करून इथे आपल्याला अभियान फोर पॉईंट झिरो दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस हे असं सिलेक्ट करून तुम्हाला एम आय एस वर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर निळ्या अक्षरात लिहिलेल्या माझी वसुंधरा अभियान एम आय एस साठी येथे क्लिक करा. तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज ओपन झालेलं दिसेल. इथे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीचा युजर नेम, त्याचबरोबर पासवर्ड व खाली दिलेला कॅप्चा कोड आपल्याला इथे एंटर करायचा आहे आणि साइन इन वर क्लिक करायचं आहे. साइन इन वर क्लिक केल्यानंतर आपल्याला M I S portal open झालेला दिसेल. एम आय एस भरण्याचा कालावधी हा पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला चालू होणार आहे, म्हणून इथे आपल्याला कमिंग सून असं दिलेलं आहे.
तर याच पेजवर आपल्याला प्रत्येक थीमॅटिक एरियासाठी ज्या इंडिकेटरसाठी एक्सेल शीट लागणार आहे त्या इंडिकेटरच्या पुढे आपल्याला एक्सेल शीट्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत. या एक्सेल शीट्सवर क्लिक करून आपल्याला ती डाउनलोड करता येते. डाउनलोड करून एक्सेल शीट्स आपल्या कॉम्प्युटरमध्ये कशा स्टोअर करायच्या आहेत हे आता आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपवरती माझी वसुंधरा अभियानच्या एम एस पोर्टलवर अपलोड करण्यासाठी जेवढ्या एक्सेल शीट्स लागणार आहेत त्या एक्सेल शीट्स स्टोअर करण्यासाठी तुम्हाला एक वेगळा फोल्डर तयार करायचा आहे. त्या फोल्डरमध्ये प्रत्येक थीमॅटिक एरियासाठी एक नवीन फोल्डर बनवायचे आहे. त्या फोल्डरमध्ये तुम्हाला त्या थीमॅटिक एरियासाठी लागणाऱ्या एक्सेल शीट्स स्टोअर करायच्या आहेत. उदाहरणाकरता तुम्ही इथे पाहू शकता की आकाश, वायू, भूमीमधील हरित क्षेत्र व भूमीमधील घनकचरा व्यवस्थापन, त्याचबरोबरीने जल आणि अग्नी या थीमॅटिक एरियासाठी वेगळे वेगळे फोल्डर्स तयार केले आहेत आणि त्या फोल्डर्समध्ये त्या थीमॅटिक एरियासाठी लागणाऱ्या एक्सेल शीट्स सुद्धा स्टोअर केलेल्या आहेत. अशा पद्धतीने एक्सेल शीट्स स्टोअर केल्यास एम एस वरती माहिती भरणं हे सोपं होऊन जाईल. आपण आता उदाहरणासाठी आकाश या थीमॅटिक एरियामधील एक एक्सेल शीट भरून ती अपलोड करण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम आपण एम एस पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला इथे प्रत्येक थीमॅटिक एरियासाठी वेगवेगळे टॅब्स दिसतील. तर आकाश टॅबवर क्लिक करून तुम्हाला आकाश थीमॅटिक एरियामध्ये माहिती भरण्यासाठी संधी भेटेल. तर इथे आपण आकाश थीमॅटिक एरियामधील इंडिकेटर फाय पॉईंट टू म्हणजेच promotion of Majhi Vasundhara by conducting awareness competitions and use of social media या इंडिकेटरमध्ये लागणारी एक्सेल शीट आपण भरूया. तर इथे इंडिकेटर फाय पॉईंट टू साठी आपल्याला तिसऱ्या भागात details of awareness event and social media post and use of eco friendly मटेरियल्सवर आधारित एक्सेल शीट अपलोड करायची आहे. तर ही Excel sheet indicator five point टूची असून आपल्या आकाशच्या फोल्डरवर जाऊन फाय पॉईंट टू इंडिकेटरसाठीची जी एक्सेल शीट आहे ती आपल्याला ओपन करायची आहे. एक्सेल शीट ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला एनेबल एडिटिंगवर क्लिक करायचं आहे. एनेबल एडिटिंगवर क्लिक केलं नाही तर आपल्याला एक्सेल शीटमध्ये कुठलीच माहिती भरता येणार नाही. एनेबल एडिटिंगवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक्सेल शीट ही माहिती भरण्यासाठी ओपन झालेली दिसेल. काही सूचनांची तुम्ही नोंद घ्यावी. एक्सेल शीटमध्ये भरलेल्या माहितीमध्ये कुठल्याही पद्धतीचं एडिटिंग तुम्हाला करायचं नाही आहे. त्याचबरोबर ही एक्सेल शीट तुम्हाला डुप्लिकेट करून भरायची नाही आहे. तुम्हाला ह्याच एक्सेल शीटमध्ये माहिती भरून हीच एक्सेल शीट तुम्हाला अपलोड करायची आहे. तर आता एक्सेल शीटमध्ये माहिती कशी भरायची हे आपण पाहूया. तर इथे पहिल्या कॉलममध्ये आपल्याला सिरियल नंबर विचारला आहे, तर आपण वन असं लिहूया.
पुढे name of awareness event, activities or स्पर्धा, इथे तुम्हाला कोणती अवेअरनेस ॲक्टिव्हिटी तुम्ही राबवली आहे त्याचं नाव इथे तुम्हाला लिहायचं आहे. उदाहरणाकरता मी झाडे लावा व झाडे जगवा या टॉपिकवर मी अवेअरनेस ॲक्टिव्हिटी आयोजित केली, तसं मी इथे नमूद करणार. पुढे ही जनजागृती मोहीम तुम्ही कोणत्या तारखेस आयोजित केली होती ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. तारीख नमूद करताना तुम्हाला ती तारीख डेट, मंथ आणि इयर या फॉर्मॅटमध्ये नमूद करायची आहे. उदाहरणाकरता मी ही जनजागृती मोहीम दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित केली होती, म्हणून मी इथे तसे नमूद केले. या कॉलममध्ये तुम्हाला प्रमोशनल ॲक्टिव्हिटी कंडक्टेड बाय म्हणजेच जनजागृती अभियान हे कोणी राबवले होते हे तुम्हाला या ड्रॉपडाऊन ऑप्शनवरती क्लिक करून या ऑप्श दिलेल्या ऑप्शनमधून सिलेक्ट करायचं आहे. पुढच्या कॉलममध्ये तुम्हाला प्रमोशनल ॲक्टिव्हिटी कंडक्टेड इन म्हणजेच प्रमोशनल ॲक्टिव्हिटी ही माझी वसुंधरा अभियानच्या पहिल्या सहा माहात म्हणजेच एप्रिल टू सप्टेंबरमध्ये किंवा दुसऱ्या सहा माहात म्हणजेच ऑक्टोबर टू मार्च या कालावधीमध्ये केली आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. आता आपण दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ही जनजागृती अभियान राबवली होती, तर तसं आपण इथे सेकंड म्हणजेच ऑक्टोबर टू मार्च या कालावधीमध्ये आपण सिलेक्ट करायचं. पुढे which eco friendly material was used for the promotional event and activity म्हणजेच तुमच्या जनजागृती कार्यक्रमात कोणते इको फ्रेंडली मटेरियल्स तुम्ही वापरले हे तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. समजा तुम्ही बांबूचा वापर केला आहे तर तसं तुम्ही इथे बांबू असं लिहायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या जनजागृती अभियानाची सोशल मीडिया पोस्टची लिंक इथे अपलोड करायची आहे. तर इथे तुम्हाला फेसबुकची लिंक तुम्हाला इथे टाकायची आहे. तर ती आता कशी टाकायची हे आपण पाहूया. फेसबुकवर तुमच्या ग्रामपंचायतीच्या फेसबुक पेजवर लॉग इन करून तुम्हाला त्या पोस्टची लिंक कॉपी करायची आहे. तर लिंक कॉपी करायला पोस्टच्या नावाखाली दिलेल्या तारखेवर क्लिक करून इथे कॉपी लिंक ॲड्रेसवर क्लिक करायचं आहे. लिंक कॉपी केल्यानंतर तुम्हाला ती लिंक एक्सेल शीटवरती पेस्ट करायची आहे. लिंक पेस्ट करायला सेलवरती डबल टॅप करून तुम्हाला राईट क्लिक करून पेस्ट ह्या ऑप्शनचा सिलेक्ट करायचं आहे. लिंक मोठी असल्यास तुम्हाला रॅप टेक्स्टचा वापर करून ती लिंक तुम्हाला एका सेलमध्ये फिट करायची आहे. त्यानंतर पुढे या सोशल मीडिया पोस्टवर तुम्हाला किती लाईक भेटले आहे हे तुम्हाला इथे नमूद करा. समजा तुमच्या पोस्टला पन्नास लाईक भेटले आहेत तर तसे तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्याचबरोबरीने या पोस्टवरती किती शेअर झाले आहेत हे तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. समजा दहा शेअर आलेत तर तसं इथे नमूद करायचं आहे.
पुढे social media post link on Instagram म्हणजेच इंस्टाग्रामवर जनजागृती मोहीमचे पोस्ट केलेली लिंक तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. त्याकरता तुम्हाला परत गुगलवर जाऊन तुमच्या ग्रामपंचायतीच्या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन ज्या पोस्टची तुम्हाला लिंक अपलोड करायची आहे त्या पोस्टवर क्लिक करायचं आहे. पोस्ट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तीन डॉट दिसतील. या तीन डॉटवर क्लिक करून तुम्हाला कॉपी लिंकच्या ऑप्शनचा वापर करायचा आहे. कॉपी लिंकवर क्लिक केल्यानंतर ती लिंक कॉपी होऊन जाणार. तर तुम्हाला परत इथे एक्सेल शीटवरती येऊन ज्या सेलमध्ये ती लिंक पेस्ट करायची आहे त्या सेलमध्ये डबल क्लिक करून राईट क्लिक करून तुम्हाला ती लिंक इथे पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सेल सिलेक्ट करून रॅप टेक्स्टचा वापर करायचा आहे ती लिंक एका सेलमध्ये फिक्स करण्यासाठी. पुढे तुम्हाला या पोस्टवर किती लाईक भेटले आहेत ते तुम्हाला इथे नमूद करायचं. समजा तुमच्या पोस्टला शंभर लाईक्स भेटलेत तर तसं इथे तुम्हाला नमूद करायचं आहे. तसंच किती शेअर्स भेटले आहेत ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. समजा तुमच्या शेअरला तीस शेअर्स भेटले आहेत तर तसे तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. आता तुम्हाला social media post link on Twitter म्हणजेच ट्विटरवर पोस्ट केलेल्या सोशल मीडियाचं इथे लिंक तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर त्याकरता पुन्हा एकदा गुगलवर जाऊन ट्विटर ओपन करून तुम्हाला तुमच्या गावाच्या ट्विटर पेजवर जाऊन ज्या पोस्टची लिंक तुम्हाला कॉपी करायची आहे त्या पोस्टच्या खाली शेअर हा ऑप्शन दिसेल. शेअर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॉपी लिंकचा ऑप्शन दिसेल. कॉपी लिंकवर क्लिक करून तुम्हाला पुन्हा एकदा एक्सेल शीटवरती यायचं आहे आणि एक्सेल शीटमध्ये ज्या सेलमध्ये तुम्हाला ती लिंक पेस्ट करायची आहे त्या सेलवरती डबल टॅप करून तुम्हाला ती लिंक इथे पेस्ट करायची आहे राईट क्लिक करून. तर पुन्हा एकदा तुम्ही रॅप टेक्स्ट ऑप्शनचा वापर करून ती लिंक एका सिंगल सेलमध्ये फिक्स करायची आहे. पुढे ट्विटरवर केलेल्या पोस्टवर तुम्हाला किती लाईक्स भेटले आहेत ते तुम्हाला इथे नमूद करायचे आहे. समजा तुमच्या पोस्टला पंचवीस लाईक्स मिळाले तर तसं तुम्हाला इथे पंचवीस नमूद करायचं आहे. त्याचबरोबरीने ट्विटरवर केलेल्या पोस्टला किती शेअर्स भेटले आहेत ते तुम्हाला इथे नमूद करायचे आहे. समजा तुमच्या पोस्टला आठ जणांनी शेअर केला आहे तर तसं इथे आठ मेन्शन करायचं आहे. पुढे तुम्ही आयोजित केलेले जनजागृती मोहिमेमध्ये किती जण सहभागी झालेत हे तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. समजा तुमच्या जनजागृती मोहिमेमध्ये पन्नास जण सहभागी झाले होते तर तसे तुम्हाला पन्नास सिलेक्ट करायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही सर्व एक्सेल शीट्स भरायच्या आहेत. एक्सेल शीट्स भरल्यानंतर तुम्हाला फाईल टॅबवर क्लिक करून सेव्ह या ऑप्शनचा वापर करून ही एक्सेल शीट सेव्ह करायची आहे. सेव्ह केल्यानंतर ही एक्सेल शीट व त्या एक्सेल शीटमध्ये भरलेली माहिती तुमच्या कॉम्प्युटरमध्ये सेव्ह राहणार. तर अशा प्रकारे आपल्याला एक्सेल शीटमध्ये माहिती भरायची आहे व ती सेव्ह करायची आहे. एक्सेल शीटमध्ये माहिती भरल्यानंतर ही एक्सेल शीट आता आपल्याला एम I S पोर्टलवरती अपलोड करायची आहे. तर ती अपलोड कशी करायची हे आता आपण बघूया. M I S portal open केल्यानंतर इथे आपल्याला प्रत्येक थीमॅटिक एरियामध्ये माहिती भरण्यासाठी वेगळे वेगळे टॅब्स दिले आहेत. आपण आता आकाश या थीमॅटिक एरियामध्ये आपली एक्सेल शीट अपलोड करणार आहोत, म्हणून आपण आकाश या टॅबवर क्लिक करूया. इथे आपण इंडिकेटर फाय पॉईंट टू म्हणजेच promotion of Majhi Vasundhara by conducting awareness competition and use of social media या इंडिकेटरवर जाऊन तिसऱ्या भागात details of awareness events and social media post and use of eco friendly materials यावर आधारित एक्सेल शीट इथे आपल्याला अपलोड करायची आहे. तर एक्सेल शीट अपलोड करण्यासाठी आपल्याला drop files here or click to अपलोडवरती click करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण सेव्ह केलेली एक्सेल शीट आपल्याला इथे अपलोड करायची आहे. तर त्याकरता सर्वप्रथम आपल्याला आकाश या थीमॅटिक एरियासाठी तयार केलेला फोल्डर ओपन करायचा आहे. त्या फोल्डरमध्ये आपल्याला इंडिकेटर फाय पॉईंट टू साठी जी एक्सेल शीट आपण सेव्ह करून ठेवली आहे ती सिलेक्ट करून इथे ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आपण पाहू शकतो की आपली एक्सेल शीट इथे अपलोड झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व एक्सेल शीट्स एम I S पोर्टलवरती अपलोड करायचे आहेत. सगळी सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करून येस म्हणून ओके वर क्लिक करायचं आहे.
माझी वसुंधरा अभियान चारच्या एम I S पोर्टलवरती आपल्याला बऱ्याच इंडिकेटर्समध्ये केलेल्या कामांची Google map location link upload करण्यासाठी सांगितले आहे. तर ही लिंक आपण कशी अपलोड करायची आहे हे आता आपण पाहूया. उदाहरणाकरता आपण आकाश या थीमॅटिक एरियामधील प्रोमल्गेशन स्पॉट्सची गुगल मॅप लोकेशन लिंक कशी अपलोड करायची आहे हे पाहूया. आता आकाशच्या थीमॅटिक एरियामध्ये आल्यानंतर आपल्याला प्रोमल्गेटिंग स्पॉट्ससाठी जो इंडिकेटर आहे तो इंडिकेटर निवडायचा आहे. त्यानंतर खाली विचारलेल्या लोकेशनवरती आपल्याला गुगल मॅप लोकेशन लिंक इथे पेस्ट करायची आहे. तर ही Google map location link paste करायला आपल्याला सर्वप्रथम आपल्या कम्प्युटरवरती गुगल मॅप्स ओपन करायचं आहे. तर गुगल मॅप्स ओपन करण्यासाठी गुगल क्रोमवरती जाऊन गुगल मॅप्स असे टाईप करायचे आहे आणि एंटरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर गुगल मॅपची वेब लिंक आपल्याला क्लिक करायची आहे. गुगल मॅप्स ओपन केल्यानंतर ज्या ठिकाणाची लिंक तुम्हाला अपलोड करायची आहे त्या ठिकाणावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला या ऑप्शन्समध्ये शेअरचा ऑप्शन दिसेल. शेअर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे लिंक टू शेअर असं दिसेल आणि इथे तुम्हाला कॉपी लिंकचा ऑप्शन दिसेल. तर या कॉपी लिंक ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमची लिंक ही कॉपी झालेली असणार. तर आता ही कॉपी केलेली लिंक आपल्याला परत एम I एसमध्ये पेस्ट करायची आहे. तर त्याकरता आपल्या एम I एसच्या टॅबवर जाऊन ज्या ठिकाणी लोकेशन पेस्ट करायचे आहे तिथे क्लिक करून राईट क्लिक करून तुम्हाला पेस्ट ऑप्शनचा वापर करून ती लिंक इथे पेस्ट करायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की इथे गुगल मॅपची लिंक इथे अपलोड झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व लिंक्स अपलोड करायचे आहेत. धन्यवाद.
अभियान माझी वसुंधरा अभियान.